पद्धतीने अमानुष पद्धतीने हा खून झालेला आहे बीडमध्ये आणि मला एकच प्रश्न आहे की व्यक्तीची हिंमतच कशी होते त्यांना ही संधी ही म्हणजे ही सत्ता किंवा हा अधिकार कोणी दिला अमानुष वागण्याचा त्यामुळे अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीतरी मोठ त्यांच्या मागे असल्याशिवाय एवढा अंधाधूत कारभार चालेल कसा एखाद्या जिल्ह्यामध्ये आणि हे दुर्दैव आहे की ह्या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली आणि इतके सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले असले तरी अजून एक कृष्णा आंधाळे फरारच आहे मग तो फरार आहे तरी कुठे बघा सुरेश धसांचा स्टेटमेंट आहे आणि माझं हे बाईक दाखवणार असेल तर पुरं दाखवा सुरेश धसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच नाही झाली आणि जसे दिवस जात आहेत तसं मला वाटतं सुरेश धस म्हणले त्याचा शिक्कामोर्तब मोर्तब होत आहे की ह्यांची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली त्यामुळे यांच्याकडून आपण काय या अपेक्षा करणार आणि कुठली केस राहिली आहे बीडमध्ये खून झालाय एक्स्टॉर्शन झालंय त्याच्यानंतर करप्शन शेतकऱ्यांना पीक विम्यात फसवणूक हार्वेस्टरमध्ये फिसवणूक एवढा मोठा खंडणीचा गुन्हा डोमेस्टिक व्हायलन्स अजून कुठला गुन्हा करायचा राहिलाय नाही महादेव मुंडेंच्या कुटुंबाला आणि देशमुख कुटुंबाला आणि परभणीमध्ये सुनावणे कुटुंबाला मी स्वतः तिन्ही कुटुंबाला भेटलेले आहे माझा आजही त्या तिन्ही कुटुंबांची रेग्युलरली बोलणं होतं कारण त्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आणि त्यांनी नैतिकता सोडली असेल तर महाराष्ट्राच्या मीडियानी आणि देशाच्या मीडियानी नैतिकता सोडलेली नाही कारण का तुमच्या सगळ्यांना मी माणुसकीच्या नात्याने म्हणते की महाराष्ट्राच्या मीडियाचे मी मनपूर्वक आभार मानते की सातत्याने तुम्ही या तिन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रचंड परिश्रम केले तुम्ही अनेक वेळा भीडला गेले तुमच्या कॅमेरामननी मला सांगितले की ताई आम्ही पहिले काही दिवस भीडला गेलो ना तेव्हा आम्हाला भीती वाटायची हॉटेलमध्ये राहू का गाडीत थांबू का आमचा कॅमेरा फोडतील एवढी भीती दहशत पत्रकारांमध्येही होती आणि कॅमेरामनमध्येही होती मी ले ले हे मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेल्या अनेक गोष्टी आहेत हे आपल्याला मोडून काढायचं आणि आमची अपेक्षा आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी जर ओ एस डी आणि पी ए जर पीए ए आणि ओ एस नियम कायदा आहे तर आम्हाला